विसरवाडी विसरवाडी येथे इंजिनीयर महेश अग्रवाल यांची कार चोरून नेण्याचा चोरट्यांचा प्रयत्न. कारच्या काचा फोडून, हँडल तोडून आत प्रवेश केला, मात्र कार चालू झाली नाही, त्यामुळे प्रयत्न फसला. विसरवाडी येथील इंजिनियर महेश मालुराम अग्रवाल यांचे विसरवाडी येथे त्यांच्या घराच्या बाजूलाच त्यांनी त्यांची कार क्रमांक MH 39 J 9910 ही उभी केलेली होती. दिनांक 28 फेब्रुवारी रोजी शुक्रवारी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कारचे काच फोडून तसेच हँडल तोडून कारमध्ये प्रवेश केला. कारमधील टूल बॉक्स देखील फोडून नुकसान केले. कार चालू करण्याचा प्रयत्न केला, मात्र कार सुरू झाली नाही. त्यामुळे चोरट्यांचा कार चोरण्याचा प्रयत्न मात्र फसला. त्यामुळे चोरटे कार त्या व्यवस्थित सोडून त्याच्या जवळील कारमध्ये बसून पसार झाले. सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटे एका कारमध्ये आल्याचे दिसत आहे. सकाळी नेहमीप्रमाणे उठल्यावर महेश अग्रवाल त्यांचे कारचे नुकसान केल्याचे दिसून आले. सम्राट V7 news वरून मुख्य संपादक रसिक गावित, विसरवाडी.